मराठा समाजाच्या आरक्षणासाठी गेल्या काही दिवसांपासून मराठा संघर्ष योद्धे जे आहेत मनोज जरांगे दादा, जे मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत, उपोषण करत आहेत, अनेक जे हे आहेत सरकारशी भांडण करत आहेत, परंतु अद्यापर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळालं नसल्या कारणाने आता मनोज जरांगे पाटील जे आहेत ते मुंबईकडे रवाना होत आहेत. आज ते आंतरवाली सराटीतून सकाळी दहा वाजता जे आहेत ते निघणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवर ते अहिल्यानगर शहरातून जे आहेत ते मार्गस्थ होणार आहे. या पार्श्वभूमीवर अहिल्यानगरचे जे बायपास रोड आहे त्या बायपास रोडला मराठा समाज बांधव जे आहेत, ओबीसी आहेत, त्यांच्याकडनं मोठ्या प्रमाणावर जी आहे ती तयारी करण्यात आलेली आहे. मनोज जरांगे पाटलांचं जे अहिल्यानगर शहरामध्ये तसेच जिल्ह्यामध्ये स्वागत आहे, त्या ठिकठिकाणी गावांमध्ये तसेच ठिकठिकाणच्या स्पॉटमध्ये स्वागत करण्यात येणार आहे. याच स्वागतासाठी जी जय्यत तयारी आहे ती समाजाकडनं मोठ्या प्रमाणावर केली जात आहे. या सगळ्या जो रूट आहे त्या रूटवर ठिकठिकाणी मराठा समाजाकडून जे आहे ते स्वागताचे स्टेज असेल, भव्य पोस्टर असतील, झेंडे असतील, यासोबत चलो मुंबईचे जे पोस्टर आहेत ते सर्व दाखवते आहे. आपल्यासोबत आता सध्या काही मराठा बांधव आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. नेमकं कशी तयारी त्यांनी केलेली आहे. दादा, मनोज जरांगे पाटील जे आहेत ते अहिल्यानगर शहरातून जाणार आहेत, कशा पद्धतीने तयारी झालेली आहे?
प्रथमतः जय शिवराय.
तयारी तर पूर्णपणे जी झालेली आहे, आतापर्यंत ज्या उणिवा भासलेल्या आहेत प्रत्येक आंदोलनात किंवा प्रत्येक रॅलीमध्ये मुंबईला जायच्या, तर त्या शंभर टक्के पूर्ण केलेल्या आहेत. ह्यावेळेस एक पण चूक होणार नाही या दिशेनेच पावलं उचललेले आहेत. पहिलं शेंडी चौकात शेंडी गावातील ग्रामस्थ व आजूबाजूच्या गावातील ग्रामस्थ हे पहिलं त्यांचं स्वागत करतील. त्यानंतर जिजाऊ चौक ते सन फार्मापर्यंत प्रत्येक गल्लीतील माणूस, प्रत्येक घरातील माणूस त्यांच्या स्वागताला बाहेर पडणार आहे. सन फार्मा ते निंबळक चौक आणि निंबळक चौक ते नेप्ती बायपास चौक ह्या हिशोबाने त्यांचं आगमन होणार आहे. आणि सगळ्यात भव्य दिव्य स्वागत हे हे नेप्ती गाव जे आहे त्या गावातील व जवळपास सगळ्या पंचक्रोशीतील बांधव एकदम जोरात तयारी करत आहेत. त्यांचं तर म्हणणं असं आहे की आम्ही एक पण बांधव ह्यावेळेस घरी राहणार नाही, पाटलांच्या बरोबर राहू. त्याचबरोबर अठरा पगड जातीतील सर्वच बांधव, त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या मोठ्या भावाला आज गरज आहे, तर आम्ही ज्या मोठ्या भावाने आजपर्यंत लहानाल्या भावांना म्हणजे अठरा पगड जातीतील प्रत्येक बांधवांना सांभाळलेलं आहे, आज त्याच्यावर वेळ आहे आम्ही त्यांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून उभं राहू, असं या दिसत्या जमावातून तुम्हाला ते समजत असेल.
एकंदरीत आज सकाळपासूनच आपल्या अहिल्यानगरच्या हद्दीतून अनेक गाड्या ज्या आहेत त्या मुंबईकडे रवाना होत आहेत. सकाळपासून काही बांधव आपल्याला भेटलेले आहेत का इतर जिल्ह्यात?
हो, आता दोन तीन मोठाले आयशर भरून गेले. आपण त्यांना विनंती केली होती की आपण दादांच्या पाठीमागच चालायचंय, म्हणजे थोडक्यात दादांच्या पाठीमागं छत्रपती शिवरायांचा एक रथ सजवलेला असेल, त्यानंतर गणेश बाप्पाची एक मूर्ती बसवलेली असेल, का जे हिंदू हिंदू म्हणून ज्यावेळेस बोलत असतात का हे हिंदू नाही आहेत, हे हिंदूंना अपोज करतात, त्यामुळं आपण त्यांना सुद्धा बोलण्याची जागा ठेवणार नाहीत. त्यामुळं गणेशाचं आपण तिथं प्राणप्रतिष्ठा करून ती गाडी सुद्धा बरोबर घेणार आहे. त्या गाडीच्या पाठीमागे सर्व समाज बांधवांनी चालावं अशी त्यातून अपेक्षा होती, पण तरी काही अतिउत्साही बांधव जे आहेत ते पुढे जाताना दिसतात.
एकंदरीत हायकोर्टाने आझाद मैदानावर उपोषण करण्यासाठी नकार दिलेला आहे, तरी देखील जरांगे पाटील जे आहेत ते आपल्या उपोषणावर दिशेने जाण्यासाठी ठाम राहिलेले आहेत. तुम्ही काय सांगाल?
काय होतंय, एकतर तुम्ही मागे एक सहा सात महिन्यापूर्वी पाहिलेलं आहे का जर मंत्रालयात सचिव जर हे त्यांच्या मनमानी पद्धतीने भरत असतील आणि कोर्टामध्ये जर जज नेमायचे असतील तर यांच्या पद्धतीने यांच्या पक्षात जो काम करतो त्याला जर नेमत असतील तर याच्यावरून समजत आपल्याला न्याय कोणाच्या हातात आहे, प्रशासन कोणाच्या हातात आहे. त्यांनी किती अटकाव करू द्या, हा मराठा आहे, मराठ्याने अटकेपार झेंडे लावलेले आहेत. पानिपतमध्ये मरण्याची बी तयारी जो मराठा ठेवत होता तो हा मराठा आहे. त्यामुळं सरकारला हा त्यातूनच इशारा आहे का आम्ही तुम्ही किती अटकाव करा. आमचे काही बांधव सुप्रीम कोर्टापर्यंत आज गेलेले आहेत, आम्ही शंभर टक्के तिथंच गुलाल घेऊ. सुप्रीम कोर्टाचा निर्णय असेल का मराठ्यांना येऊ द्या शांततेत आणि बसू द्या, कारण लोकशाही मार्गाने जो शांततेत आंदोलन करतो त्याला कोर्टाने अडवायचं कुठलंही कारण नाही. पण ह्या भावनेतून असं दिसतंय का देवेंद्र फडणवीस छत्रपतींच्या काळात एक अनाजी पंत होता आणि ह्या काळात बी अनाजी पंत होता आणि त्याचं नाव फडणवीस होतं आणि याचं नाव फडणवीस आहे. ही पिलावळ अशीच वळवळ करणार आहे. पाहू ही शेवटची आखरी लढाई आहे, याच्यात कोणाला ठोकायचं कोणाला ठेचायचं ते पाहू यावेळेस.
एकंदरीत सत्ताधाऱ्यांनी जे आहे त्यांनी छत्रपतींचा दाखला देत छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आहे ते हिंदू सणांवर कधीही गदा येऊन दिली नाही असा दाखला दिलेला आहे. तसंच त्यांनी जरांगे पाटलांना देखील विनंती केलेली आहे. आता सध्या गणेशोत्सवाचा काळ आहे, त्यामुळे आपण मुंबईकडे येऊ नये अशी विनंती केलेली आहे.
हे पहा, हिंदू सण येत जा राहणार आहेत, जात राहणार आहेत, प्रत्येक वर्षी तो सण येतच असतो त्या तारखेला त्या तिथीला. पण आमच्या जे बांधवांचे हाल आहे, ह्या हाल अपेष्टा किंवा पाचशे रुपयांनी जी महिला कामाला जाते आणि तिच्या मुलाला ज्यावेळेस सत्त्याण्णव टक्के मार्क पडतात, पण ज्यावेळेस त्याला ऍडमिशन घ्यायचं असतं आणि ऍडमिशनला पैसे कमी पडतात, ती भावना आणि ती आम्ही पाहिलेली, तिच्या डोळ्यातलं जे दुःख पाहिलेलं आहे, वेदना पाहिलेल्या आहेत, त्याच्यामुळं आम्ही संत करतोच ना. आम्ही गणपती बाप्पा बरोबर घेऊन चाललो, आम्ही कुठं गणपती बाप्पाला बाजूला ठेवलंय? आम्ही खरं तर हिंदू धर्माला वाचवणारा आणि ह्या महाराष्ट्रात जे हिंदू धर्म होता छत्रपतींचा, तो हिंदू धर्म राहिला कुठं? जर आम्हाला गुजरातांचा हिंदू धर्म धर्म हे शिकवणार असतील तर तो आम्हाला मान्य नाही.
आता या जरांगे पाटील आता किती वाजेपर्यंत नगर शहरात येतील आणि त्यांचं स्वागताचं कसं नियोजन आपण केलेलं आहे?
पाटलांची अपेक्षा आम्ही तसं सुरुवातीलाच बोलणं झालं नियोजनात का मी दोन ते चारच्या दरम्यान इथे येणारच आहे कसल्याही परिस्थितीत, कारण अठ्ठेचाळीस तास आहेत आपल्याला मुंबईत जायला, मध्ये काय काय घडतं काय काय नाही घडतं, यामुळं आपण लवकरात लवकर मुंबई कूच करणार आहेत. त्या पद्धतीत चार वाजायच्या टायमापर्यंत पाटलांनी येणं अपेक्षित आहे आणि त्याच पद्धतीने स्वागताची पूर्ण तयारी झालेली आहे. प्रत्येक ठिकाणी कुठं चिवडा असेल, कुठं लाडू वडेपाव असतील, कुठं पुलाव असेल, कुठं फ-, अल्पोहारासाठी फळं असतील, केळी असतील, या सर्व पद्धतीचं आणि त्याबरोबर पाण्याचं सुद्धा नियोजन प्रत्येक बांधवांनी आपल्या आपल्या परीने केलेलं आहे. त्यामुळं आम्ही येणाऱ्या प्रत्येक बांधवाला उपाशी किंवा तहानलेलं जाऊ देणार नाही.
नक्कीच आपण गावकऱ्यांकडे जाऊया. गावकऱ्यांनी नियोजन केलेलं आहे. आपण गावकरी म्हणून काय सांगाल, काय नियोजन केलेलं आहे आता पाटलांच्या स्वागताचं?
जय शिवराय. गावच्या वतीने, नेप्ती गावच्या ग्रामपंचायतच्या वतीने तसेच नेप्ती सकल मराठा समाज आणि नेप्तीमधील सर्व समाजाने या ठिकाणी एकत्र येऊन पाटलांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी केलेली. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची कमी आम्ही या समाजाला तसेच पाटलांना कुठल्याही प्रकारची कमी पडू देणार नाही. दुसरा महत्वाचा मुद्दा, ज्या पाटील जे सुरुवात करणारे कल्याण रोडचं ज्यांनी त्यांनी जे त्यांच्या भाष म्हणजे त्यांच्या मुद्द्यातून त्यांनी सांगितलं का कल्याण रोडला ते नेप्ती चौकातून जाणार आहे, त्यामुळे नेप्ती चौकातून ते कल्याणपर्यंत हे नेप्तीवाल्यांचं पण पूर्णपणे आम्ही सहकार्य असणार आहे. थेट कल्याणपर्यंत नाही, आम्ही मुंबईपर्यंत सर्व ग्रामस्थ आणि मराठा बांधव जाणार आहे. त्याच्या माध्यमातून आम्हाला जे योगदान मिळणार आहे किंवा जे योग आलाय का पाटलांना जे सहकार्य करायचं किंवा पाटलांचं जे स्वागत करायचं, त्या स्वागतासाठी न भूत न भविष्य असं आम्ही या ठिकाणी स्वागत करणार आहे. त्यांना कुठल्याही प्रकारची कमी आम्ही या ठिकाणी पडू देणार नाही.
पाटलांसोबत येणाऱ्या जे बांधव आहेत त्यांच्यासाठी काही सोय केलेली आहे का आणि त्याची सोय कशी केली?
हे बघा, सर्वात महत्वाचं म्हणजे ही जी सोय आहे या सोयीसाठी स्वयं स- उत्स्फूर्त भरपूर लोक आहेत. त्याचबरोबर गावच्या वतीने या ठिकाणी भरपूर सोय केलेली, पाणी असेल, नाश्ता असेल, सगळ्या प्रकारची. या ठिकाणी एक ग्राउंड जर पाहिलं, हे ग्राउंड साधारण पंचवीस ते तीस एकरच्या आसपास सगळे आम्ही सोय केलेली. पार्किंग असेल, लोकांची त्यांचे जेवण, नाश्ता वगैरे, पाणी, त्यांना कुठल्याच प्रकारची कमी, भले त्या गाडीचा काही प्रॉब्लेम असेल, कुठलाही प्रॉब्लेम असो, त्या ठिकाणी या विदिन सेकंद मध्ये आम्ही त्या पूर्ण करणार. या ठिकाणी त्यांना कुठल्याही प्रकारची कमी नाही होणार गावच्या वतीने. धन्यवाद.
नक्कीच जे जे सोय आहे पाटलांसोबत येणार आहे त्यांची सगळी सोय जी आहे ती केलेली आहे.
एक मराठा, एक मराठा.
गिरीश NavaRashtra अहिल्यानगर.